खूप मुसळधार पाऊस होत आहे. अक्षरशः रस्ते पाण्या पाण्याने वाहत चाललेले आहे आणि हे दृश्य खूपच भयानक आहे. दैनंदिन जीवन विस्कळीत होत आहे पुण्यातील आणि त्यासाठी जबाबदार हे कुणाला धरू शकत नाही आपण, कारण निसर्ग ज्यावेळेस खवळला तर काय होतं याचं हे हे रूप आपण पाहू शकतो. इथं पुणे जिल्ह्यातील आपण आता पिंपरी चिंचवडमधील पिंपळे निलख या गावात आहे. पुढे पाहू शकतो रस्ता अक्षरशः पाण्याने भरलेला आहे. पाणी खूप जोरदार आहे आणि वाटलंच तर आपण एक व्ह्यू घेऊया. पाऊस बघू शकतो आपण, खूप जोरदार पाऊस आहे. पुलावरनं पाणी गेलेलं आहे आणि दैनंदिन जीवन विस्कळीत होत आहे. खूपच भयानक असं हे निसर्गाचं हे रुद्र अवतार. लोकांची गर्दी होत आहे पुलावरलं पाणी बघण्यासाठी आणि या गर्दीला आपण काय म्हणू शकतो. खूप जोरदार पाऊस चालू आहे पुण्यामध्ये, पाहू शकतो. अशा या जोरदार पावसाबद्दल लोकांची गर्दी होत आहे पूल बघण्यासाठी. अजून पुढे आपण जाऊ शकत नाही कारण पाणी खूप जास्त व्हायलंय. आता युटर्न मारायला लागेल गाडी आपल्याला. युटर्न घे रे. तर मित्रांनो, जिथं असाल तिथं घरीच बसा. आज काही महत्वाचं काम असेल तरी ते टाळा, कारण पाऊस हा खूप जास्त आहे पुण्यात आज. त्यामुळं शक्यतो जिथं असाल तिथंच बसा. पाहू शकतो तुम्ही पुढं अक्षरशः जे गा बसेस आहेत ते पाणी खाली वाहत चाललेले आहेत. पुढं जे दृश्य आहेत ते खूपच विचित्र आहेत. आणि कृपया घरातच बसा, बिनकामाचं बाहेर नका पडू. दोन दिवस घरात बसल्याने काही होणार नाही. ऑफिस असेल तर ऑफिसला सुट्टी घ्या. त्यांना म्हणा दोन दिवसांनी काम करतो रे बाबा, ऑफिसला नको बोलू. बघू शकता ही बस थोडक्यात वाचलेली आहे. इथं खूप मोठी बस आहे, थोडक्यात वाचली आहे. याच्या बाजूनी पाणी वाहत आहे. बस थोडी पुढं आहे. आता थोड्या वेळात हे बस वगैरे थोडं जवळ घे रे. पाहू शकतो पाण्याची पातळी. सेल्फी काढत आहे. लोकांना काय मोह आवरत नाही सेल्फी काढण्याचा, किती संकट आलं तरी.
सेल्फीचा मोह काय आवरत नाहीये. सेल्फी घेणं बास करावं मी म्हणतो काकू.
आपण असं आहे.
मला थोडंसं पावसात जाऊन नाचायचं वाटत आहे, पण शेवटी काय की पावसाचा अंदाज आपण लावू शकत नाही. खूप जास्त पाऊस आहे हा. ही बस पण अक्षरशः थोडक्यात वाचली. तरी या बस च्या ड्रायव्हरला अजून काय झोप झाली का नाही? गाडी अरे घ्या, हलव इथून. त्या पुलावर जायचं तिकडल्या.
मॅडम.
हा तिकडल्या. खूप जोरदार पाऊस आहे मित्रांनो. पुणे शहराला अक्षरशः या पावसाने झोडपलेला आहे. तुडुंब असे रस्ते पावसाने वाहत आहेत. हा काहीसा आतला भाग आहे, बाणेरच्या बाजूचा परिसर आहे पिंपळे निलख. त्यामुळं इथं थोडा पाऊस कमी जरी असला तरी पावसाचा जोर काही अजून थांबला नाही या पुणे शहरामधनं. अशा या जोरदार पावसाबद्दल काय वाटत आहे? तर असं वाटतं की पाऊस तर हवा आहे, पण पाऊस थोडा जास्तच प्रमाणात यायला लागलाय. आता आपण चाललेलो आहे बाजूचा जो बाणेरचा पूल आहे, बाणेरच्या पुलावर चाललेलो आहोत. बाणेर बालेवाडी विशालनगरला जो कनेक्ट करतो असा हा पूल आहे. त्या पुलाच्या दिशेने आपण जात आहोत. खूपच वेगवान असा हा पाऊस. बिनकामाचं घराच्या बाहेर पडू नका. काही महत्वाचे कामं असतील तरी ते उद्यावर ढकला. आज कोणतं काम असेल तर ते बाजूला ठेवा व घरात बसून बॅल्कनीमध्ये बसून चहा कॉफी पीत पावसाचा आनंद घ्या. एरवी आपण पावसाचा आनंद घ्यायला गड किल्ल्यांवर जातो, वॉटरफॉल बघायला आडी अडचणी. आता आपण या बाणेरच्या पुलावर आलेलो आहोत. बाणेर पिंपळे निलख चा हा जो आता इकडे गेले गाडी, इकडे बघू शकतो पुलावर किती पाणी आहे. अक्षरशः काच काच खाली अक्षरशः पावसाळा आहे. पाण्याची पातळी बघू शकतो आपण किती वरती आहे. अक्षरशः हे दृश्य विचलित करू शकतात तुम्हाला, असे हे दृश्य आहेत. अजून पाऊस आला तर काय होईल काय नाही सांगू शकत नाही आपण. एवढ्या जास्त प्रमाणात हा पाऊस आहे. तिकडे बघू शकते एक इमारत आहे जी बांधकाम चालू होतं. अक्षरशः पाण्याखाली ती झोपून गेलेली आहे.
पुढं बघू शकतो मोठमोठ्या इमारती आहे, जे जे नदीच्या बाजूला इमारती आहेत त्या इमारतीच्या बेसमेंटला पण पाणी वाहत आहे. एवढं जास्त प्रमाणात पाण्याची पातळी आहे इथं या ब्रिजवर बघू शकतो तुम्ही. हे दृश्य खूपच भयानक आहे. खडकवासला धरणातनं पण पाणी सोडलेलं आहे आणि प्रशासनाने रात्री काही पूर्वकल्पना नाही दिली. रेड अलर्ट द्यायला पाहिजे होतं, पण काहीच केलं नाही प्रशासनाने, झोपा काढले. पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांची जबाबदारी होती की पुणे शहराला, पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट घोषित करायचा काल, पण काल ते दिल्लीला गेले होते अमित शहा यांना भेटण्यासाठी. तिकडं त्यांचा वेळ वाया गेला, पण इकडं पुण्यामध्ये थांबले असते, पुण्याच्या लोकांना सतर्क केलं असतं तर बऱ्याच लोकांच्या घरात जे पाणी आलं त्यामुळं जे एक तारांबळ उडाली आहे पुणेकरांची ती कुठंतरी कमी झाली आहे असती व कालच सावध होऊन लोक दुसऱ्या ठिकाणी गेले असते, नातेवाईकांकडे गेले असते, तिथं मुक्काम केला असता चार दिवस. पण प्रशासनाला काही घेणं देणं नाहीये, राज्यकर्त्यांना तर पुन्हा सत्तेत येईल का नाही याचीच चिंता. आणि थोडं मी आता पावसात थोडं भिजतो. खूपच जोरात पाऊस आहे, पाहू शकतो आपण किती जोरदार पाऊस आहे, किती जोरात पाऊस आहे हा. तोड नाही या पावसाला, तोड नाही या पावसाला. पावसाची खूप गरज आहे महाराष्ट्राला. पाण्याचा पण प्रश्न असतो महाराष्ट्रामध्ये. पुढे ते झाड बघू शकतो आपण, ते आंब्याचं झाड पावसामध्ये अक्षरशः ते खाली गेलेलं आहे. खूप जोरदार पाऊस आहे मित्रांनो, खूप खूप.
बाणेर परिसरामध्ये आहे आपण. अक्षरशः जे छोटे मोठे जे पूल आहेत ते पाण्याखाली वाहून गेलेले आहेत. हा थोडा उंचावर असणारा पूल आहे, त्यामुळे हा पूल जरा सुरक्षित आहे. छोटे मोठे जे पूल होते ते सगळे बाणेर, बालेवाडी, विशालनगर, जगताप डेअरी मधले पाण्याखाली वाहून गेलेले आहे. आपण पाहू शकतो पाण्याची पातळी. असाच पाऊस पुढच्या काही दिवस राहिला तर हा पूलही पाण्याखाली दिसेल आपल्याला. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, सतर्क राहा आणि पावसापासून सुरक्षित राहा. काही महत्वाचे काम असतील ते उद्या परवावर ढकला आणि आज घरातच बसा, कारण हा पाऊस खूप जोरदार आहे. त्या पावसामुळे खूप नुकसानही होऊ शकतं, पण तसाच फायदा पण आहे पावसाचा. निसर्ग हे नुकसानही देऊ शकतं आणि फायदाही पोचवू शकतं. त्यामुळं निसर्गापासून थोडं जपूनच राहायचं. कशाचीही मजा करायची पण निसर्गाची मजा नाही करायची. सगळे छोटे मोठे पूल जे आहेत ते पाण्याखाली वाहून गेलेले आहेत. पुणे शहरातले, पिंपळे निलख मधले, विशालनगर, बाणेर, बालेवाडी, पिंपरी चिंचवड शहरातले छोटे मोठे पूल सगळे वाहून गेलेले आहेत. निसर्ग खवळला आहे आणि निसर्ग ज्यावेळेस खवळतो त्यावेळेस असं खूप मोठं असं हे तुफान येतं. हे ड्रोन आणलंय ना आपलं, ड्रोन सोडायचं का रे?
हा, पुढे जाऊन सोडा.
नको, पावसात ड्रोन पण वाहून जाईल. एवढा जोरदार पाऊस आहे की ड्रोन आहे आमचं, पण ते ड्रोन पा सोडू शकत नाही वरती, कारण वरती सोडलं तर ते पावसामुळे पुढे जाईल, याचा नियम नाही राहू शकत. त्यामुळे असंच तुम्हाला हे दृश्य दाखवतोय मी. तर चला मित्रांनो, काळजी घ्या, सतर्क राहा, सुरक्षित राहा आणि पावसापासून लांबच राहा. दोन तीन दिवस महत्वाची कामं परवा तेरवावर ढकला आणि मजा मस्ती करत राहा. घरात बसून पावसाचा आनंद घ्या, बाल्कनीत बसून चहा प्या. धन्यवाद.